सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं सावीज लाईफस्टाईलच्या व्लॉग्समध्ये. तर आजचा ब्लॉग आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारचा. तर ही सुंदर अशी मी महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे आणि त्याचाच ब्लॉग आपण बघणार आहोत. ही मी पूजा कशी मांडली ते आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर पहिला गुरुवार तर होता त्या दिवशी तर मी मुंबईला होते. मग आता दुसरा गुरुवार म्हटलं घरी आहे तर पूजा मांडून पूजा वगैरे करून घ्यावी. आणि अशा प्रकारे मी महालक्ष्मी देवीची पूजा म्हणजे मांडलेली होती. तर याचा ब्लॉग आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी तर सकाळी घर झाडून काढलं, फरशी वगैरे पुसली आणि सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. तर मार्गशीर्षचा महिना आहे आणि गुरुवार आहे म्हटलं मग देवीची आणि देवीच्या पावलांची आणि कमळाची अशी रांगोळी मी काढून घेतली. त्याच्यानंतर पिल्लू शाळेला गेलेली होती, म्हटलं आता पूजा मांडायची आणि नंतर शिवण क्लासला जायचं. मग कळशी वगैरे घासून मी पाणी वगैरे भरून आणलेलं होतं. त्याच्यावरती मग हळदी कुंकवाने पहिल्यांदा स्वस्तिक काढून घेतलं आणि कळशीच्या सगळ्या साईडला हळदी कुंकवाची बोटेसुद्धा ओढून घेतली. तर अशा प्रकारे हळदी कुंकवाची पूर्ण कळशीच्या आठ बाजूला मी बोटं अशा प्रकारे हळदी कुंकवाची ओढून घेतली. मग इथं पाट घेतला, तो स्वच्छ पुसून घेतला आणि त्याच्यावरती मग लाल कलरचे एक कापडसुद्धा मी पसरून घेतलं. तर चौरंग आहे तो गावीचा आहे. इथं पाट होता तर मी पाटावरतीच पूजा मांडणी केलेली आहे. पाट मांडला आणि कडेनं रांगोळी काढून घेतली. तर छोटीशीच काढली, कारण देवीला आपण जेव्हा साडी घालतो ना तेव्हा मग दिसणारच नाही म्हटलं, म्हणून मग पाटाच्या कडेनं अगदी छोटीशी रांगोळी काढली. बाजूलाच गणेश पूजनसुद्धा करून घेतलं. तर गणपतीची मूर्ती पण आहे, पण सकाळीच मिस्टरांनी दत्त जयंती आहे त्याच्यामुळे पूजा केलेली होती. मग म्हटलं आता गणपतीची पूजासुद्धा तिथंच केलेली, मग म्हटलं गणपतीची मूर्ती तिथंच राहू दे. तर अशा प्रकारे सुपारी ठेवून मी गणपती पूजन करून घेतलं. त्यालासुद्धा हळदी कुंकू वाहिलं आणि फूल वाहून नमस्कार केला आणि मग पूजेच्या मांडणीला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी इथं तांदूळ मी खाली पाटावरती कापड होतं त्याच्यावरती मी घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही धान्य घेऊ शकता. त्याच्यानंतर कळशी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकलेले आहेत, सुपारी, पैसा टाकायचा, फुलं टाकायची, दुर्वा टाकायच्या, हळदी कुंकूसुद्धा टाकायचं. स्वतःसुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं मी आणि मग कळशी मी पाटावरती ठेवून दिली. तर स्वस्तिक काढलेलं होतं ती बाजू मी समोर ठेवून दिलेली आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही देवीला जर तुमच्याकडे रेडीमेड साडी असेल तर ती घालू शकता किंवा साडी असेल तर तीसुद्धा नेसवू शकता. पण मी दरवर्षी अशा प्रकारे ब्लाऊज पीसाचीच देवीला साडी म्हणजे व्यवस्थित प्लेट्स पाडून नेसवत असते आणि अगदी सोपी आहे. तर आपण जशा निऱ्या पाडतो ना तशा ब्लाऊज पीसला अशा या निऱ्या पाडून घ्यायच्या व्यवस्थित, अगदी छोट्या छोट्या पाडल्या तरीसुद्धा चालतील.
किंवा अशा आपण साडीला निऱ्या काढतो तशासुद्धा तुम्ही काढू शकता, जसं सोपं वाटेल तसं. ह्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि त्याला आपली जी सेफ्टी पिन असते ना ती लावून घ्यायची, म्हणजे प्लेट्स अजिबात हलत नाहीत. तर अशी मधोमध मी सेफ्टी पिन लावून घेतली. त्याच्यानंतर जी कळशी ठेवलेली होती त्याला अशा प्रकारे व्यवस्थित असं हे जो ब्लाऊज पीस आहे ना तो व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आणि दोन्ही साईडच्या निऱ्या आहेत त्या समान यायला पाहिजेत बरं का. त्याच्यानंतर इथंसुद्धा मी एक सेफ्टी पिन होती ना ती लावून घेतली, कडेनं व्यवस्थित करून घेतलं ब्लाऊज पीस. आणि आपल्या ज्या प्लेट्स आहेत ना ह्या ब्लाऊज पीसच्या त्यासुद्धा अशा व्यवस्थित करून घ्यायच्या, म्हणजे समोरून अगदी छान दिसतं. त्याच्यानंतर ज्वेलरीसुद्धा घातली, मंगळसूत्र, त्याच्यानंतर एक नेकलेस होता माझ्याकडे आणि घंटन ते सुद्धा घातलं, कारण वरती आपण पानं वगैरे ठेवली ना नंतर मग ज्वेलरी घालता येत नाही. त्याच्यानंतर 5 प्रकारचे फळझाडांची पानं आणलेली होती तीसुद्धा ठेवली आणि याच्यावरती मग नारळ ठेवला. तर कळशीचं तोंड थोडंसं मोठं आहे त्याच्यामुळे नारळ त्याच्या आतमध्ये जात होता, पण पानं भरपूर असल्यामुळे तो व्यवस्थित बसला. त्याच्यानंतर देवीचा मुखडा होता, त्याला मी नथनी आणि कानातले झुमके आधीच घातलेले होते, तो सुद्धा स्वच्छ पुसून घेतलेला होता. आता मग देवीचा मुखडा ठेवला. त्याच्यानंतर मग फुलं आणलेली होती, त्याचीच ही मी घरीच वेणी बनवली, त्याच फुलांची शेवंतीची फुलं आणलेली होती, त्याचीच ही घरच्या घरी वेणी बनवलेली आहे. ही वेणी कशी बनवायची त्याचासुद्धा मी व्हिडिओ कधीतरी टाकेन. वेणी बनवून देवीला घातली. त्याच्यानंतर फुलं पण होती तीसुद्धा देवीची जी मुखडा लावलेला होता त्याच्याकडेनं मी ठेवली आणि मागे पानांमध्ये सुद्धा थोडीशी फुलं ठेवली. त्याच्यानंतर इथं समई आणि आरती वगैरे मी आधीच तयार करून ठेवलेल्या होत्या, म्हणजे स्वच्छ घासून पुसून वाती वगैरे घालून ठेवलेल्या होत्या, तेलसुद्धा टाकलं आणि मग देवीच्या दोन्ही साईडून समई ठेवल्या. त्याच्यानंतर इथं फळे ठेवलेली आहेत, वाटीत तांदूळ ठेवलेले आहेत, समईवरती सुद्धा फुलं ठेवली आणि पिण्यासाठी वाटीतून दूधसुद्धा ठेवलं आणि फुटाणा डाळ आणि साखर आणि त्याच्यानंतर हे देवीचं मार्गशीर्ष महिन्यातील व्रत कसं करावं ते पुस्तकसुद्धा ठेवलं आणि अशा प्रकारे छान अशी पूजा मी मांडून घेतलेली आहे. आणि मग काय नमस्कार केला, नैवेद्य वगैरे तर मी संध्याकाळीच दाखवला, पण सकाळी मी अशा प्रकारे पूजा मांडणी करून देवीला आरती वगैरे करून घेतली. तर ही पूजेची मांडणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कशा प्रकारे पूजेची मांडणी करता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मी अशी ही साध्या पद्धतीनंच ही अशी पूजेची मांडणी नेहमीच करते ब्लाऊज पीस वगैरे घेऊन. तर ब्लॉग माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या ब्लॉग्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. अशा प्रकारे मी पूजा करून घेतली, मग शिवण क्लासला गेले आणि मग रात्रीच आम्ही पुस्तक वाचून आरती करून नैवेद्यसुद्धा दाखवला. चला मग पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.